हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत mashinla dora kasa lavaycha आणि केस डब्बी व बॉबिन कशी लावायची ते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की mashinla dora kasa lavaycha आहे. तर मशीनसाठी आपण ब्लाऊज ज्या कलरचा शिवणार आहे किंवा ड्रेस किंवा तुम्हाला कोणत्या कापडाला वगैरे टिप मारायची असेल त्या कलरचा मॅचिंग दोरा आणि दोऱ्यासोबतच बॉबिन देखील त्याच कलरची भरायची. तर मशीनला दोरा तुम्ही इथे किंवा इथे दोन्हीपैकी कुठे पण लावू शकता. तर मी दोरा इथे ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. थोडासा दोरा काढून घ्यायचा. दोरा थोडासा काढल्यानंतर दोरा सर्वात आधी इथे घ्यायचा, इथे याच्या याच्यातनं दोरा असा खाली घ्यायचा. इथून दोरा खाली घेतल्यानंतर इथून ह्या बाजूनी मागून मशीनच्या मागच्या बाजूनी खालून वरती काढायचा, याच्या पुढे काढायचा दोरा, याच्या पुढे असा असा काढून दोरा वर खेचायचा. त्याच्यानंतर इथे दोरा, त्याच्यानंतर इथे घालायचा याच्यात. इथून दोरा वडल्यानंतर दोरा त्यानंतर सुईत घालायचा. सुईत घालण्याआधी दोरा पुढे थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे तो सुईत पटकन व्यवस्थित जातो. बघा, तो दोरा सुईतनं बाहेर आलेला आहे. सुईतनं दोरा बाहेर आलेला तो असा बाहेर ओढून घ्यायचा. बघा, तरी मी परत एकदा तुम्हाला सांगते, सर्वात आधी दोरा इथे ह्याच्यात लावून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडासा दोरा काढून तो तुम्ही ह्याच्यातनं इथून इकडे बाहेर घेऊन त्यानंतर या गोल चक्रातून खालून वरती काढायचा ह्याच्यावर, इथून नंतर याच्यात घालायचा. याच्यातून नंतर थोडासा कट करून, कट केल्यानंतर सुईत लवकर जातो त्यासाठी कट करायचा, कट करून नंतर सुईत घालायचा. तर सुईमध्ये तर दोरा घालून झाला. आता आपण केस डब्बेमध्ये दोरा कसा घालायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी केस डब्बे अशी सरळ ठेवून याच्यात बॉबिन घालायची. त्यानंतर इथे ही छोटी तिरकी रेष असते, दोरा असा बाहेर भरपूर काढायचा. ही छोटी तिरकी रेष असते, ह्या तिरक्या रेषेतून या बाजूला ओढून ही जी ओपन लाईन आहे इथून सरळ यातनं असा खाली ओढायचा दोरा. इथून खाली असा आला की ह्याच्या मध्यभागी घ्यायचा बरोबर, इथे इथनं असा बाहेर ओढायचा. तुम्ही बघू शकता इथून असा दोरा. त्यानंतर आता केस डब्बी ठेवायसाठी खाली लावायसाठी मशीनला आपण हे मशीनचं शटर हे बाजूला का करायचं. त्यानंतर मशीनच्या खाली तुम्हाला जो हा गोल दिसतो तो हा केस डब्बीचा गोल आणि हा गोल ह्याच्या ह्या केस डब्बीचा गोल ह्यामध्ये घालायचा आणि हे वरती ओढायचं बरोबर ह्याच्यात असं गेलं पाहिजे. मग नंतर हे सोडायचं, तेव्हा आपली बॉबिन व्यवस्थित फिट्ट बसते. त्यानंतर मशीनचं शटर बंद करून सुईत घातलेला दोरा एका हातात पकडायचा आणि सुई एकदा खालून वरती काढायची, म्हणजे खालचा आपला बॉबिनमधला दोरा वरती येतो. बॉबिनमधला दोरा वरती काढल्याने टीप कापडावर टीप मारताना ती अडकत नाही कापड, आणि टीपसुद्धा एकदम सुरुवातीपासून व्यवस्थित येते, कुठेही अडखळत नाही.
तर हा व्हिडिओ ज्यांनी नवीन मशीन घरगुती वापरासाठी घेतली असेल किंवा ज्यांना मशीनमधील काहीच माहिती नाही, मशीनला दोरा वगैरे कसा लावायचा, खाली केस डब्बीला दोरा कसा लावायचा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि न चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहे ब्लाऊज शिवण्यासाठी ब्लाऊजवर माप कसे घ्यायचे याचा व्हिडिओ मी बनवणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा आणि जे कोणी तुमच्या संपर्कात असतील नवीन बघणारे त्यांना नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन पडेल.